आज आपण समग्र शिक्षा H D F C Bank virtual account checker maker याबाबत माहिती घेणार आहोत. याची आपल्याला BRC कडून एक सूचना आलेली आहे. ती सूचना कोणती या ठिकाणी आपण पाहूया. सध्या याचं ऑनलाईन ट्रेनिंग चालू आहे. बघा, आपल्याला ऑनलाईन प्रशिक्षण, एका दिवसाचं प्रशिक्षण H D F C बँकद्वारे दिले जाते. जर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणजे मेकर किंवा अध्यक्ष म्हणजे चेकर बदलले असतील तर आपण कार्यालयास कळवावे. म्हणजे आपल्याला BRC म्हणजे तालुका लेवलला आपल्याला कळवावं लागेल. म्हणजेच आपले जुने मुख्याध्यापक म्हणजे मेकर व अध्यक्ष म्हणजे चेकर याचे युजर या कार्यालयाकडून डिलीट केल्या जातील. बघा, युजर I D ते आपल्याला बनवून देत असतात, युजर ते त्या ठिकाण त्या ठिकाणाहून ते डिलीट करतील. आता म्हणजे आपल्याला कार्यालयास कळवावे लागतील, म्हणजेच कार्यालयाला आपल्याला मुख्याध्यापक किंवा अध्यक्ष यांचा आपल्याला mobile number, email I D, त्यांचं पूर्ण नाव हे आपल्याला तीन गोष्टी ऑफिसला कळवावं लागेल. बघा, आता मेकरसाठी आपल्याला काय करावं लागेल आणि चेकरसाठी काय करावं लागेल. मेकर म्हणजे मुख्याध्यापक. युजर डिलीट केल्यानंतर आपण ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन खाली बघा, त्याच्या खाली मी तुम्हाला दाखवणारच आहे, generate virtual account for school यावर जाऊन सिलेक्ट एजन्सी, सिलेक्ट एजन्सीमध्ये BRC निवडावी, युजर टाईप मध्ये मेकर निवडावी. मुख्याध्यापक मेकरचे पूर्ण माहिती भरून मुख्याध्यापक यांचे पॅन कार्ड, बघा मुख्याध्यापकाचा जर आपल्याला मेकर चेंज करायचं असेल, मेकर बदलायचं असेल तर ऑनलाईन प्रोसेसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पॅन कार्ड किंवा आपल्या त्या शाळेत त्या शाळेवरील आदेशाची प्रत आपल्याला अपलोड करायला लागेल. जर आपल्याला मेकर बदलायचं असेल तर दोन गोष्टी आपल्याकडे आवश्यक आहे, ते म्हणजे मुख्याध्यापकाचा पॅन कार्ड चा फोटो किंवा पीडीएफ किंवा त्या शाळेवरील आदेशाची प्रत, म्हणजे त्या शाळेवर ते ज्या शाळेवर ते गेले, ज्या शाळेवर ते हजर झाले त्या शाळेवरची आदेशाची प्रत त्या ठिकाणी पीडीएफ किंवा फोटो या दोन गोष्टी आपल्याला अपलोड करायला लागतील. मेकर कसं बदलतात याचा मी देखील पुढचा व्हिडिओ काढणार आहे, ऑनलाईन लाईव्ह प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. नंतर चेकर या ठिकाणी पाहूया. चेकर म्हणजे अध्यक्ष, शालेय समितीचा अध्यक्ष जर बदलला असेल तर युजर डिलीट केल्यानंतर बघा त्या ठिकाणी user user I D delete केल्यानंतर आपल्याला ही जी वेबसाईट आहे या वेबसाईट जाऊन खाली बघा generate virtual account for school he tab असते, त्यावर क्लिक करायचं आणि सिलेक्ट एजन्सीमध्ये BRC निवडायचं आणि युजर टाईप मध्ये चेकर निवडावे. म्हणजे युजर टाईप मध्ये चेकर निवडावे, चेकरचं पूर्ण नाव त्या ठिकाणी भरावे, पूर्ण माहिती भरून अध्यक्ष यांचे पॅन कार्ड. बघा आता अध्यक्षाचं या ठिकाणी काय वापरायचं आपल्याला, पॅन कार्ड किंवा पॅन कार्ड नसेल तर आधार कार्ड व शाळा व्यवस्था शाळा व्यवस्था समितीचा ठराव, त्या ठरावामध्ये त्याची अध्यक्षाची निवड झाल्याची ठरावाची प्रत या ठिकाणी आपल्याला अपलोड करावे लागेल. बघा, आता मुख्याध्यापक बदलला असेल तर त्यांचा त्यांचा पॅन कार्ड आणि त्या शाळेवरील शाळेवरील आदेशाची प्रत ही दोन गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला अपलोड कराव्या लागतात. आणि चेकर म्हणजे अध्यक्ष, शालेय व्यवस्था समितीचा अध्यक्ष बदलला असेल तर त्या अध्यक्षाचे आपल्याला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड दोनापैकी दोन पैकी एक, शाळा व्यवस्था समितीचा ठराव, ज्या दिवशी तो अध्यक्ष झाले झाले असतील त्या अध्यक्षाचा निवड झाल्याचा ठरावाची प्रत, या दोन गोष्टी त्या ठिकाणी अपलोड करायला कराव्या लागतात. पुढचा व्हिडिओ मी याचाच काढणार आहे, maker I maker I D आणि चेकर I D कसे बनवतात, मेकर युजर I D आणि पासवर्ड कसं तयार करतात, चेकर I D आणि पासवर्ड कसे क्रिएट करतात, मी तुम्हाला लाईव्ह प्रोसेस पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.